मराठा विद्याप्रसारकच्या मखमलाबाद विद्यालयातर्फे पालखी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. आषाढी एकादशीनिमित्त भक्तिभावाने दुमदुमला परिसर. नाशिक. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या मखमलाबाद येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयात आषाढी एकादशीनिमित्त पारंपरिक पालखी दिंडी सोहळा भक्तिभाव आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे व संचालक रमेश पिंगळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा पूजन व सरस्वती पूजनाने झाली. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी आणि संतांची वेशभूषा परिधान केली होती. डोक्यावर तुळशीचे रोप, नऊवारी साडीतील मुली, वारकरी पोशाखातील मुले हातात टाळ मृदुंग आणि वीणेच्या गजरात मखमलाबाद गावातून पारंपरिक दिंडी काढण्यात आली. गावातील मुख्य चौक, बसस्थानक आणि शालेय क्रीडांगणावर विद्यार्थ्यांनी गोल रिंगण, उभे रिंगण आणि फुगडीसारख्या परंपरेतील रचनांमधून सहभाग घेतला. या सोहळ्याला महिला, नागरिक व पालकांचीही उत्स्फूर्त उपस्थिती होती. या कार्यक्रमात पालखीचे ज्ञानेश्वरी ग्रंथाचे आणि विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचे पूजन करण्यात आले. मराठा विद्याप्रसारकचे संचालक रमेश पिंगळे यांनी आषाढी एकादशी आणि संत परंपरेचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रमात शाळा कमिटी अध्यक्ष पंडितराव पिंगळे, वाचनालय अध्यक्ष रामदास पिंगळे, माजी नगरसेवक पुंडलिक खोडे तसेच प्राचार्य संजय डेरले, मुख्याध्यापक प्रमोद ठाकरे, पर्यवेक्षक सुनील पाटील, विविध मान्यवर आणि शिक्षक वृंद उपस्थित होते. सांस्कृतिक समिती प्रमुख ज्येष्ठ शिक्षिका दीपाली कोल्हे यांनी प्रास्ताविक केले. तुकाराम तांबे यांच्या गीतमंचाने विठ्ठल रुक्मिणीची आरती सादर केली. सूत्रसंचालन दीपाली कोल्हे आणि अनिल पगार यांनी केले. या भक्तिमय सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य संजय डेरले, पर्यवेक्षक सुनील पाटील तसेच शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे विशेष योगदान लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.